हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण वन पीसची cutting कशी करायची ते पाहणार आहोत. तर मी इथे हा वन पीस साडीपासून बनवणार आहे. ही साडी आहे नेटची, याची लेस मी कट करून घेतलेली आहे आणि हे आहे अस्तरचं फॅब्रिक. याला आपण चेन लावणार आहोत ड्रेसला बॅक साईडला. आणि हे अस्तर जे आहे ते बटर क्रॅपमध्ये अस्तर आहे. हे हे आहे तीन मीटर अस्तर. तर आता आपण cutting करताना अगोदर वरच्या भागाची टॉप पार्टची cutting करणार आहोत. तर cutting करताना हे जे अस्तर आहे ते एकदा डबल फोल्ड करून घ्यायचे. वरच्या भागाची cutting करणार आहोत. थर्टी फोर इंच चेस्टचा हा टॉपचं cutting करणार आहोत आपण. तर ह्याला मी डबल फोल्ड करून घेतलं आहे आणि ह्याला अजून एकदा फोर फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही पार्ट सोबत cutting होतील. आता टॉप पार्टची लेंथ घेणार आहोत. तर टोटल ड्रेसची लेंथ आहे इथे फोर्टी एट इंच, छाती बत्तीस, कंबर अडतीस, बाही नऊची आहे, शोल्डर तेराचा आहे, हिप चौतीसचे आहे. तर आपण छातीनुसार माप टाकून घेऊया. तर अगोदर बघायचं आहे कापड पुरेल की नाही, छातीची उंची बसेल की नाही ह्याच्यामध्ये. तर साडेआठ इंच छातीचा चौथा भाग येतो, प्लस दीड इंच सिलाई मार्जिन सोडायची आहे. तर इथे हे बसेल, माप बसेल. तर आता आपण उंची घेऊया. उंची चौदा इंच टोटल घ्यायची आहे, पण एक इंच एक्स्ट्रा घेऊन पंधरा इंच मार्किंग करायचं आहे, म्हणजे सिलाईमध्ये एक इंच मार्जिन जातं आणि टोटल चौदाचा टॉप पार्ट होऊन जातो. तर आता हे cutting करून घेतलं आहे मी. आता आपण इथे मापं टाकून घेऊयात. तर आता इथे शोल्डर टाकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण कापड सरळ स्ट्रेट cutting करून घेऊया. थोडंसं वर खाली आहे हे कापड आपण क कट करून सरळ करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ रोज पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा. तर आता आपण इथे सरळ स्ट्रेट cutting करून घेतले आहे. आता शोल्डरचं माप टाकून घेऊया. इथे शोल्डर घेणार आहोत आपण सहा इंच, कारण डीप नेक नाही आहे. डीप नेक असेल तर आपण टोटल शोल्डर आणि त्यामधनं दीड इंच मायनस करतो, पण आता इथे तसं नाही आहे. इथे कमी गळा आहे त्यामुळे मी सहा इंच शोल्डर घेतलेला आहे. आता आर्महोल किती घ्यायचं तर आर्महोल पण इथे पावणे पाच किंवा सा साडेसहा घेऊ शकता. मी ते साडेसहा घेतलं आहे. आता छातीचा चौथा प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे. आता शोल्डर आहे ते हाफ इंच जरा आतमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डाऊन करून घ्यायचं आहे जेणेकरून गळा उतरत नाही. आता आपण फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोलचं मार्किंग करायचं आहे. फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोल एक इंच आणि पाऊण इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. खाली कंबर सात इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि थोडासा असा स्लोप देऊन घ्यायचा आहे कमरेच्या बाजूकडून. आता गळा घेणार आहोत इथे तीन इंच, फ्रंट गळा बनवणार आहोत सहा इंचाचा, तर सहा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. हाफ इंच शिलाई मार्जिनमध्ये जाऊन साडेपाच इंचाचा गळा आपला तयार होईल. आता इथे मी बॉक्स आखून घेतला आहे. फ्रंट गळ्याला मी गोलच शेप देणार आहे. आता वरच्या बाजूने हाफ इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे आणि गळ्याला इथे कट देऊन घ्यायचं आहे. आता आपण फ्रंट आर्महोल कट करून घ्यायचं आहे, सॉरी बॅक आर्महोलची cutting करून घ्यायची आहे. आणि आता हे जो जॉईंट आहे तो अगोदर इथे कट करायचा आहे आणि हे cutting करून घ्यायचं आहे. आता हे स्लोपचं पण cutting करून घ्यायचं आहे, पाऊण इंचाचा जो स्लोप दिला होता तिथे. आता इथे फ्रंट साईडला गळ्याला आपण आकार देण्याआधी बॅक साईड बाजूला काढून घ्यायची आहे. आता फ्रंट साईडचं जे पाऊण इंचाचं जे आर्महोल आहे ते इथे cutting करून घ्यायचं आहे आणि आता इथे गळ्याला गोल शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवा तो शेप देऊ शकता तुम्ही, पण मला इथे गळ्याला गोलच शेप द्यायचा आहे, त्यामुळे मी हा गोल गळ्याचा शेप देऊन cutting करून घेतला आहे. पाहू शकता इथे फ्रंट पार्टचं cutting झालं आहे. आता बॅक पार्टला आपण चेन अटॅच करणार आहे, त्यामुळे त्याचं cutting मी नंतर दाखवणार आहे. आता हे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट साडीच्या कपड्यावरती ठेवून हे cutting करून घ्यायचं आहे. फ्रंट पार्ट cutting करून झाला आहे, त्याच पद्धतीने बॅक पार्ट पण cutting करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे मी दोन्ही पार्टचं मेन फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचं. आता हे दोन्ही पार्ट आपण बाजूला ठेवून घेऊया. आता जी साडी आहे, उरलेलं जे कापड आहे, प्लेन भाग मी साडीचा कट करून घेतला आहे, कारण खालचा जो घेरा आहे त्याला डिझाईनच येणार आहे आणि ह्या साडीच्या आपण प्लेट्स टाकणार आहोत. तर मी साडीची सेंटरला जेवढं कापड आहे तेवढ्याची सेंटरला घडी घातली आहे आणि बरोबर सेंटरला cutting करून घेतले, म्हणजे दोन्ही भाग सारखे होतील आणि प्लेट्स कमी जास्त पडणार नाही. पाहू शकता आता हा भाग पण आपण बाजूला ठेवून घेऊया.
याचं स्टिचिंगमध्ये मी प्लेटिंग दाखवणार आहे, कारण इथं प्लेट घालणार आहोत आपण, कळ्या वगैरे काही काढणार नाही. आता इथे अस्तरचं cutting करून घ्यायचं आहे. आतल्या बाजूने अस्तरचं cutting करताना मात्र अम्ब्रेला टाईप cutting करायचं आहे. त्यासाठी मी इथे डबल फोल्ड घडी करून घेतलेली आहे, जे अडीच मीटर अस्तर आहे त्याची, आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा त्रिकोणी घडी घालून घेतलेली आहे बंद बाजूकडून. माझ्या बाजूने आहे बंद बाजू. आता बंद बाजूने आपण जो टॉप पार्ट cutting केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मार्किंग केल्यानंतर टोटल उंची किती घ्यायची, तर आपला चौदा इंचचा वरचा टॉप पार्ट सोडून खाली थर्टी सेवन इंच उरतात, तर त्यावरती दोन इंच कमी ठेवायचं आहे, म्हणजे मेन जे साडीचं कापड आहे त्यापेक्षा दोन इंच कमी ठेवून अशा पद्धतीने cutting करून घ्यायचं आहे. आता आपला टॉप पार्ट आणि मेन अस्तरचं cutting झालेलं आहे. पाहू शकता हा पुढचा घेर आणि एकदा एक पार्ट लावून पाहायचा आहे. पाहू शकता परफेक्ट आपलं cutting करून झालेलं आहे. आता हे जे अस्तर सॉरी साडीचं जे कापड आहे ते कापड आपण अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घेणार आहोत. याचं मी पूर्ण विश्लेषण स्टिचिंगमध्ये दाखवणार आहे. तर हा कटिंगचा व्हिडिओ पूर्ण झाला आहे, याचा स्टिचिंगचा नेक्स्ट पार्ट येईल, तर तोही अवश्य पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ कटिंगचा आवडलाच असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. आणि या कटिंगचा स्टिचिंगचा नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा, त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला याचा नेक्स्ट व्हिडिओ सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हा तुमच्याकडून तो व्हिडिओ मिस होणार नाही. यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.